महिला व मुलींशी अश्लील वर्तन करून छेडछाड करणाऱ्या एका व्यक्तीला महिलांनी चांगलाच चोप देऊन त्याला चपलेचा हार टाकल्याची घटना शेगाव शहरात घडली असून या घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. हा व्यक्ती बुलढाण्याच्या शेगाव शहरातील असून त्याचे नाव ज्ञानेश्वर कुकडे असल्याची माहिती मिळत आहे. त्याचे शहरात गुरुदेव मोटार ड्रायव्हिंग स्कूल असून त्या ठिकाणी येणाऱ्या महिला मुलींशी हा व्यक्ती अश्लील वर्तन करून छेडछाड करत होता. मात्र भीतीपोटी महिला समोर येत नव्हत्या. दरम्यान एका पीडित मुलीने काही महिलांसह त्याला भर रस्त्यात चांगला चोप देत चपलेचा हार टाकून त्यात पोलीस स्टेशनपर्यंत त्याला फरफटत नेले. मात्र संबंधित व्यक्तीच्या पत्नी आणि कुटुंबातील व्यक्तींनी विनंती करून पोलिसांनी त्याला समज देत पुन्हा अशी चुकी करणार नाही असे स्टॅम्प पेपरवर लिहून हे प्रकरण आपसात केल्याची माहिती मिळत आहे. परंतु या घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, शेगाव.
स्टेशनला येतात.
लग्न लग्न
लग्नाले हा आमच्या काही सांगत ते म्हणते ते
माले सौती आहे मला छिनाले मला छिनाले.
हे करायला बोलावतं, शिकायला बोलावतं की.
बेकार बोलला. बोलत असतात एवढा.
खाण्यात जे पहिले लावलेले.